नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे कुलाबा येथील वेलिंग्टन परिसराला भेट द्यायला. माझ्या मागे बघताय तो आहे वेलिंग्टन परिसर आणि मी आहे सुभाषचंद्र चौकामध्ये. या परिसराची आपण ओळख करून घेऊया. हे जे आहे ना, हे विक्रांत I N S विक्रांतचं मेमोरियल आहे. हा जो समोर आहे तो शहीद भगतसिंग मार्ग आहे आणि तो येतो हॉर्मी हॉर्निमन सर्कलकडून. त्याच्यानंतर इथे हे हा जो मार्ग आहे हा महात्मा गांधी मार्ग आहे, तो सी एस टीकडून येतो. ही जी गल्ली आहे ही मॅडम कामा रोड आहे, ती जाते ओव्हल मैदानाला. हे नाही, हा नाथीलाल पारीख मार्ग आहे, तो जातो वेलिंग्टन म्यूज हॉटेलला. त्याच्यासमोर इथे आहे हा कुलाबा कॉजवे आहे समोर. इथे रिगल आहे, त्याच्यासमोर कुलाबा कॉजवे आहे, तो जातो कुलाब्याला. आणि इकडे हा जातो छत्रपती शिवाजी महाराज मार्ग गेटवेला. आता मी आलो आहे फाउंटनच्या आतमध्ये आणि इकडे दिसतंय आपल्याला हे आहे वेलिंग्टन फाउंटन. इकडे थोड्या अंतरावर हॉर्निमन सर्कलच्या बाजूला आहे के दुभाष मार्ग. तिथे मुंबईच्या किल्ल्याची जी भिंत होती ती संपायची आणि हा जो परिसर आहे हा सगळा हा होता, या परिसराला म्हणत असत मेंढम्स पॉइंट. आणि हे ब्रिटिशांचं दफनभूमी होती, ब्रिटिशांची एकेकाळची दफनभूमी होती. आणि याच्या पुढे काही अंतरावर सपाट भाग संपला की समुद्र चालू होत असे आणि या भागामध्ये सुद्धा सगळा समुद्र होता. आता आपण आहोत वेलिंग्टन फाउंटनच्या इथे. हे मुंबईचं सगळ्याचं दक्षिण टोक होतं आणि त्या टोकाला म्हणत मेंढम्स पॉइंट. इथे ब्रिटिशांची दफनभूमी होती आणि पहिला ब्रिटिश होता त्याचं नाव होतं मेंढम, ज्याला इथे दफन केलं होतं, म्हणून त्या भागाला म्हणत मेंढम्स पॉइंट. हे वेलिंग्टन फाउंटन हे केव्हा उभारण्यात आलं? अठराशे पासष्ट साली. आणि ते आर्थर वेल्सली नावाचा ब्रिटिश सैनिक होता, त्याच्या स्मरणार्थ इथे उभारण्यात आलं. आता हे आर्थर वेल्सली कोण होता आणि त्याला ड्यूक ऑफ वेलिंग्टन का म्हणत ते आता मी तुम्हाला सांगतो. आर्थर वेल्सली हा ब्रिटिश सैनिक होता आणि आपल्याकडे जसा पेशवे बाजीराव होते तसा तो तिकडचा सैनिक होता आणि तो एकही लढाई हरला नाही. त्याने नेपोलियनलाही हरवलं होतं वॉटरलू या ठिकाणी. आणि जेव्हा तो भारतामध्ये लढाई करायला येत असे तेव्हा तो मुंबई मार्गे भारतामध्ये जात असे आणि मुंबईत तो दोन ठिकाणी थांबत असे. एक मलबार हिलला, इकडे खला खडा पारसी म्हणून जे आहेत ना त्यांचा बंगला होता मलबार हिलला, तिथे थांबत असे किंवा आझाद मैदानात तंबू ठोकून थांबत असे. आणि त्याच्या सन्मानार्थ हे वेलिंग्टन कारंजे इथे उभारण्यात आलं अठराशे पासष्ट साली.
या कारंजेच्या खाली आपल्याला इथे इथे जे फलक लिहिले आहेत मार्बलमध्ये, त्या फलकांवर त्याने कोणत्या कोणत्या लढाया जिंकल्या त्या लिहिलेल्या आहेत. तिथे बारा लढायांचा उल्लेख आहे. त्याच्यामध्ये अँग्लो मराठा वॉर म्हणजे इंग्रज आणि मराठे यांच्यातलं युद्ध होतं, ते त्याने कसं जिंकलं त्याचा इथे उल्लेख आहे. त्याने बारा लढाया इथे म भारतामध्ये जिंकल्या आणि त्या सगळ्यांची वर्णनं इथे त्याने इथे या वेलिंग्टन फाउंटनच्या खाली करून ठेवलेली आहेत. आणि ही जी भा हा जो भाग आहे इथे हा इथे आणि हा जो खालचा भाग आहे तिथे गाई, गुरं, घोडे यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्या काळात केली जात असे. रिगलला पिक्चर लागलाय डंकी, शाहरुख खान आणि तापसी पन्नू. आणि आता हे जे आहेत ना चीफ मिनिस्टर आपले माननीय एकनाथजी शिंदे, हे असा राऊंड घेत आहेत आणि त्यामुळे प्रचंड फौजफाटा इथे पोलिसांचा. आणि हा जो सगळा परिसर आहे याला वेलिंग्टन परिसर असं म्हणत. आणि आपल्याला जायचं इथे नाथीलाल पारीख मार्ग, तिथून आपल्याला वेलिंग्टन म्यूजला जायचं आहे. या बिल्डिंगचं नाव आहे shoen house आणि एकेकाळी इथे हंटरवाली नादिया राहत असे, पण काही प्रॉपर्टी डिस्प्यूटमुळे आता इथे क कोणी राहत नाही. आणि हा लोक असं सांगतात की इथे हा भूत बंगला होता आणि इथे भूतांचे आवाज येत असत. हे जे shoen house आहे हे नाथीलाल पारेख मार्गावर आहे आणि इकडे वाय एम सी एची पण बिल्डिंग आहे. आणि हे आहे नाथालाल पारेख मार्गावरचं होली नेम कॅथेड्रल. या इकडे गेटवे ऑफ इंडिया आणि हे समोर आहे इथे आहे खाडादेवी माता प्रसन्न. आज त्यांची साफसफाई असल्यामुळे त्या मंदिरात आपण जाऊ शकत नाही. मंगळवारी त्यांनी बोलावलं आहे. त्या मंदिराची एक स्टोरी मी तुम्हाला सांगतो. माझ्या बाजूला डाव्या बाजूला आहे बेस्ट भवन. ही जी आहे ना ही कुलाबा पोलीस वसाहत आहे, त्याच्या त्या साईडला कुलाबा पोलीस स्टेशन आहे. आणि हा जो भाग आहे याला म्हणायचे लिटिल कुलाबा. आणि ते जे खाडादेवी मंदिर आहे तिथे एक छोटासा प्रवाह होता पाण्याचा आणि तिथे खाडी होती. म्हणजे मुंबईचं बेट संपलं कुठे, वेलिंग्टन सर्कलला, त्याच्यानंतर खाडी. मग हा जो भाग आहे इथे इथे लिटिल कुलाबा होतं. लिटिल कुलाबानंतर परत इथे एक खाडी होती आणि मग ती खाडी संपल्यावर कुलाबाचं मोठं बेट होतं आणि मग मुंबई संपत असे. आता आपण जाऊया वेलिंग्टन म्यूजला. तिथे कुलाबा कॉजवेचा एंड होत असे आणि इकडे आपल्याला जायचं आहे वेलिंग्टन म्यूजला. ही अशी भव्य धूड अशी बिल्डिंग आहे, याला म्हणतात बकली कोर्ट. इथे साराभाई मालिकेचं शूटिंग झालं होतं. तो खाडादेवी आहे, त्या खाडादेवी परिसराची मी तुम्हाला माहिती सांगतो. त्या खाडादेवी तिथे आहे ना, ती कोळ्यांची देवता आहे आणि आजही तिथे कोळी लोक नारळ ठेवायला आणि नवस बोलायला त्या ठिकाणी भेट देत असतात. आणि दुसरी गोष्ट अशी की तिथे जी म- मूर्ती आहे म्हणजे तांदळा स्वरूपात आहे, म्हणजे दगड अशा स्वरूपात आहे आणि तो लावा लावारस थंड झाल्यावर तो दगड होतो, तो दगड तिथे आहे. आणि ही पूर्वी इथे ही का इथे बेट होतं आणि त्या बेटावरची ती एक देवी होती. त्याच्यानंतर इथे रिक्लेमेशन करून ही सगळी जागा बनवण्यात आली आणि आजही ती जी खाडादेवी आहे तिचे जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या खालून भरतीच्या वेळी पाणी येतं म समुद्राचं आणि ते बऱ्याच लोकांनी बघितलेलं आहे. आणि हे जो हा जो परिसर आहे या परिसराला म्हणतात नाविकांचं स्मारक. हे आहे नाविकांचं स्मारक. आणि हे जे समोर दिसतंय हे आहे ताज वेलिंग्टन म्यूज. आता हे हॉटेल आहे, पण या हॉटेलची पण एक स्टोरी आहे, ती मी तुम्हाला सांगतो. आता म्यूज म्हणजे घोड्यांची पागा. आता घोड्यांच्या पागेचा काय संबंध आहे हॉटेलशी? तर काय होतं, पूर्वी इथे ताजमहाल, रतन टाटांचं जे ताज हॉटेल आहे गेटवेच्या इथे, त्या तिथे ब्रिटिश लोक येत असत आणि त्यांचे जे घोडे असत त्या घोडागाड्या इथे पार्किंग लॉट म्हणून वापरल्या जात असत. त्यामुळे इथे घोड्यांचा तबेला होता, त्याला म्यूज असं म्हणत, घोड्यांची पार्क करायची जागा, घोडागाड्या. त्याच्यानंतर जेव्हा मोटारगाड्या आल्या तेव्हा ते हे मोटारगाड्यांचं पार्किंग झालं. आणि सध्याच्या काळामध्ये हे आहे hotel, Tata Wellington Mews hotel. हे आहे टाटांचं वेलिंग्टन म्यूज हॉटेल. आणि हा जो आहे हा महर्षी कर्वे रोड आणि एक्झॅक्टली हा रोड आणि आतला रोड आहे यांचं जे जंक्शन आहे इथे होतं मेंढम्स पॉईंट. इथे मुंबई संपत असे, याच्या या बाजूला आणि याच्या त्या बाजूला आणि याच्या या बाजूला इथे पूर्ण समुद्र होता आणि त्याच्या त्या साईडला होतं लिटिल कुलाबा आणि या साईडला होतं कुलाबा. आणि कुलाबा कॉजवे होता तो या बिल्डिंगांच्या त्या साईडला, इकडे जो लिटिल कुलाबा होता त्या बंद बेटांच्या वरून तो कुलाबा कॉजवे, इकडचं जे मुंबईचं बेट होतं जिकडे किल्ला होता आणि इकडे जे कुलाबा होतं त्या कुलाबाला जोडण्यासाठी तिकडे कुलाबा कॉजवे बांधण्यात आला. हे आहे वेलिंग्टन म्यूज. इथे घोड्याची पागा होती, म्यूज म्हणजे पागा.
अशा तऱ्हेने वेलिंग्टन परिसराशी संबंधित हा व्लॉग मी संपवतोय. माझं चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. माझ्या मागे बघताय तो आहे गेट वे ऑफ इंडिया.
ठीक आहे, ताज हॉटेल.